आम्ही का पाकिस्तानात आलो? हे सार्वजनिक आहे ना? मग
घोषणा देताना प्रेस चालूच नाही.
आमची माणसं नाहीत काही, आम्ही नाही देऊ शकत घोषणा.
कोणी अडवलंय?
अडवलंय कुणी तुम्हाला?
हो साहेब,
हो,
अडवलंय कुणी?
नाही नाही साहेब.
द्या ना मग, आम्ही नाही म्हणतो का तुम्हाला?
की आतापर्यंत लय सण केलं साहेब, सण लय केलंय.
द्या ना तुम्ही घोषणा. सण भरपूर केले, काय संबंध आहे?
प्रत्येक वेळेस समाजावर जर टार्गेट केलं असेल ना,
काय काय घोषणा द्यायला अडचण काय
अरे आम्ही आमच्या
शांत बसणार नाही आम्ही, शांत
काय अडचण आहे तुम्हाला? काय अडचण आहे?
समाजाचं संरक्षण करतोय आम्ही.
तुम्हाला काय अडचण आहे?
संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
हा, संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही. तुम्हाला अडचण काय आहे?
एवढा वेळ चालू आहे, आम्ही काय बोललो का?
महाराजांबद्दल घोषणा द्यायला, मराठा समाजाला घोषणा द्यायला पण तुम्ही अडवताय आम्हाला.
आम्ही
तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता? तुम्ही पोलीस
कोणी अडवलंय?
थांब रे.
प्रशासनाला एकत्र एक दोन करून का सांगताय तुम्ही? सांगा आम्हाला.
होऊ दे की यार, होऊ दे ना, बोलू दे ना.
हा, सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुमची गोष्ट तुम्ही द्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
तुम्ही नाव घेऊन आम्ही कोण तुमच्या विरोधात घोषणा दिल्या का? तुम्ही सांगा आम्हाला पहिल्यांदा.
ए यार, बस शांत.
तुम्ही महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटला बद्दल घोषणा दिले ते.
ए दादा, ए जावा ना तुम्ही, बाद झालं. ए बाद झालं, बाद झालं.
अगं अडचण काय आहे माणसाला? पण काय अडचण काय आहे माणसाला?
ए जा ना तू, जा की, जा, जा तू.
याच्यावर घोषणा दिली नाही आम्ही.
अरे कशाला विनाकारण कुणाला मोठं करताय तुम्ही?
तुझी काय लायकी आहे रे?
तुझी काय लायकी?
ए
अरे तुझी काय आहे?
तुझी काय लायकी आहे?
ए चाल चाल, तुझी काय,
तुझी काय लायकी आहे?
ए तुला कळतंय का?
तुझी काय लायकी आहे?
तुझी काय लायकी आहे? अरे तुझी काय आहे?
तुझी काय आहे? सांग ना.
तुझी सांग ना काय आहे ती.
तुझी काय आहे? दलाल आहे तू, दलाल.
अरे तुझी काय आहे सांग.
मोठा दलाल आहे तू,
अरे तू
हो आके
दलाल.
कोण आहेस?
आके हो, झालं, सोडून देतो मी.
काय आम्ही तुमच्या प्रेसला आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठले?
तुम्ही आम्ही आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोण म्हणलं घोषणाची अडचण आहे?
मी आवाज बोलतोय, अर्धर बोललो नको तू, अर्धर बोललो.
काय घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना.
प्रेस चालू होती इथं.
आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
द्या
महाराज, घोषणाची अडचण आहे तुला?
नाव दिलं नाही जरांगे पाटलाच्या महाराजांनी नाव दिले.
घोषणाची अडचण आहे काय?
द्या की, अजून द्या, अजून द्या, अजून द्या.
घोषणाची अडचण आहे? अरे एवढं काय मराठ्यांचं, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
हा, एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा का?
आम्हाला ओबीसीचा रागच नाही. मराठा समाजाने जातीवाद कधी केला नाही.
आमच्याकडे माणसं नाहीत, आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे माणसं आहेत होय?
बाबा आहेत ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
हा
एवढं किती माणसं आहे, ती कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
का आमच्याकडे माणसं नाहीत काय?
आणखी मग
का आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय?
आणखी मग माणसं
का मग येतील ना? मग तू घेऊन आला मग शाळा आला काय?
घेऊन आलो माहिती का तुला? बघून आलोय घेऊन, तुला काय बघून घेऊन आलोय का?
चल चल चल. ए काय बघतो, चल. तुला आला सांगाय. चल तुला
तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडे का मला दाबताय?
मला हात लावू दे गेली, सांगतो काय.
गावात करा का इथं का कुणाची मालमत्ता आहे का साहेब? नाही हो. काय इथं? हा?
तुमची मालमत्ता आहे काय? अरे तुमच्या नावावर दिलाय काय?
तुमच्या नाव आहे का मग?
अरे तुमच्या दिलाय काय? तुमच्या दिलाय काय?
सरकारच्या नाव आहे ना परत.
त्याला चर्चेत यायचं काय तर करून कशाला येणार लागलाय?
अरे मी इथं आलो काय, तुम्ही आला तिकडून.
तुझ्या नावावर आहे का सातबारा? तुझ्या नावावर आहे?
अरे तुझ्या बापाच्या नावावर आहे काय? तुझ्या नावावर आहे काय?
अरे जनतेच्या नावावर नाही, सार्वजनिक अधिकार आहे इथल्या इथल्या.
अरे मग आमचं नाही का हक्क?
चल निघ निघ निघ, चल निघ निघ निघ, चल निघ निघ, तू निघ चल.
तू नेक चाल. काय तुझ्या बापाची जागीर आहे काय? तुझ्या बापाची जागीर आहे रे?
तुझ्या बापाची का मग?
अरे तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला, तुझ्या बापाची का जागीरदारी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.